विधान परिषदेची आमदारकी मिळाल्यानंतर या ठिकाणी समाधीवरती यशवंतराव चव्हाण साहेबांच्या दर्शन घेण्यासाठी आम्ही आलो. निश्चितच यशवंतराव चव्हाण साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये एक विकासाचा पाया रचला, सहकाराचा पाया रचला आणि यशवंतराव चव्हाण साहेबांनी महाराष्ट्राला एक विकासाची दिशा खऱ्या अर्थानं त्यांनी दिली.
छत्री पुढे घे जा. मोबाईलवर छत्री घ्या म्हणा, छत्री मोबाईलवर.
निश्चित त्यांनी घालून दिलेले आदर्श, त्यांनी दिलेली विकासाची दिशा ही घेऊन भविष्य काळामध्ये पुढे चालण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि या राज्यामध्ये परत एकदा महायुतीचं सरकार आणण्यासाठी सर्वांगीण प्रयत्न निश्चितपणानं केले जातील. शेतकरी, शेतमजूर, बारा बुलतेदार, गावगाडा यांच्या प्रश्नावरती काम करण्याचा दृष्टिकोन ठेवून या आमदारकीच्या माध्यमातून सर्व घटक.